नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महापालिका निवडणुकीत स्वबळावर सत्ता आणण्याच्या दक्षतेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासून म्हणजे उपमुख्यमंत्री असताना फडणवीस हे सातत्याने पुण्यात येत आहेत. मात्र मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यापासून त्यांच्या पुण्याच्या दौऱ्यामध्ये लक्षणीय वाढ झाली. एका महिन्यामध्ये किमान 5 ते 7 वेळा फडणवीस हे पुण्यात येत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुण्यातील विशेष लक्ष राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. लोकसभेची 2024 निवडणूक जाहीर झाल्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस ही निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. त्यावर माझे पुण्यावर विशेष प्रेम आहे, पण लोकसभा निवडणूक लढवणार नाही असे फडणवीस यांनी पुण्यात जाहीर केले आहे. उपमुख्यमंत्री असतानाही फडणवीस यांचे पुणे दौरे वारंवार होत असत. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुण्याच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात कलगीतुरा रंगला होता. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना डावलून अखेर अजित पवार यांच्याकडे पुण्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. पुणे महापालिकेत 2017 साली भाजपची एकहाती सत्ता होती. त्यानंतर 2022 नंतर महापालिकेत प्रशासक राज आहे. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार युतीचा निर्णय घेतला आहे असे जाहीर केले आहे. त्याने पुणे महापालिकेची आगामी निवडणूक भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र लढविण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. भाजपमध्ये चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, भीमराव तापकीर, सुनील कांबळे, सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने 6 आमदार, पुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार मुरलीधर मोहोळ, राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी, विधान परिषदेवर योगेश टिळेकर आणि केंद्रात सहकार राज्यमंत्री, राज्यात एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री पुणे शहरात आहे. त्यामुळे पुणे भाजपचा बालेकिल्ला झाला आहे. शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे चेतन तुपे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बापू पठारे आमदार आहेत. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे आहे.
अजित पवार हे कार्यकर्त्यांना अधिक ताकद देतात. अजित पवार यांचा कामाचा झपाटा अधिक आहे. पुणे महापालिका निवडणूक महाविकास आघाडी एकत्रितपणे लढण्याची दाट शक्यता आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करूनच मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुण्यावर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमापासून ते मेळाव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने येत आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.